आहे. शेतकऱ्यावर पूरपरिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे जीवन कठीण आहे, पण शासनही त्या ठिकाणी तत्पर आहे आणि आम्हीही आमच्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी मदत करतोय.
मी दुर्गा उत्सव कॅन्सल करण्याच्या मनस्थितीत होतो, कारण यावर्षी भयानक अतिवृष्टी झालेली आहे. शेतकरी राजा प्रचंड संकटात आहे.
आज परळीमध्ये नवदुर्गा उत्सव कार्यक्रम जो आहे तो फुलचंद भाऊ कराड यांच्या माध्यमातून सुरू आहे. आज प्रकाश महाराज साठे यांची कीर्तन सेवा पार पडली आणि माझ्यासोबत प्रकाश महाराज साठे आहेत. साठे महाराज, पूर परिस्थिती असताना देखील, शेतकरी हवालदिल असताना देखील मोठा प्रतिसाद जो आहे तो भाविकांचा मिळाला आहे. परळीच्या पावन नगरीमध्ये कीर्तन सेवा दिली, काय प्रतिक्रिया?
वैद्यनाथाची पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीमध्ये संत भगवान बाबांच्या नावानं हे प्रतिष्ठान आमचे फुलचंद भाऊ कराड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. शेतकऱ्यावर पूरपरिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे जीवन कठीण आहे, पण शासनही त्या ठिकाणी तत्पर आहे आणि आम्हीही आमच्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी मदत करतोय. शेवटी आता आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना, म्हणून परिस्थिती आहे म्हणून भजन कीर्तनही बंद करून ते चालणार नाही, कारण भजन कीर्तनही ब-, कर देवाचंच आहे आणि परिस्थिती देणाराही देवच आहे आणि त्या परिस्थितीतून सावरणाराही देवच आहे. शेवटी सावरणंही त्याच्याच हातात आहे, आपण मात्र निमित्ताला असतो. म्हणून पांडवांना वनवास होता तरी पांडवांनी भजन कधी सोडलं नाही. म्हणून दुःखामध्ये जर आपण भजन केलं तर लवकर देव त्याला प्राप्त होत असतो. म्हणून आपण आपल्या सर्वांच्या वतीनं, या भगवान बाबा प्रतिष्ठानच्या वतीनं वैद्यनाथाच्या पवित्र परळी भूमीतून या शेतकऱ्यावरचं दुःख लवकरात लवकर संपुष्टात यावं ही मागणी आज आम्ही जगदंबेच्या चरणी या कीर्तनाच्या माध्यमातून केलेली आहे.
फुलचंदजी कराड देखील माझ्यासोबत आहेत. भाऊ, जे काही वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले त्या कार्यक्रमाला देखील बऱ्यापैकी प्रतिसाद, आजही मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळाला. काय प्रतिक्रिया, कसे कार्यक्रम पार पडले?
नाही, मी दुर्गा उत्सव कॅन्सल करण्याच्या मनस्थितीत होतो, कारण यावर्षी भयानक अतिवृष्टी झालेली आहे. शेतकरी राजा प्रचंड संकटात आहे. परंतु मला खूप ज्ञानी लोकांनी सांगितलं, गुरुजनांनी सांगितलं की तुम्ही देवीच्यासाठी हे कार्यक्रम करा, देवीला प्रार्थना करा, देवीला साकडं घाला की हे माझ्या शेतकऱ्यावर आलेलं अतिवृष्टीचं संकट जाऊ दे, म्हणून हे करणं गरजेचं आहे. आत्ता प्रकाश महाराज म्हणाले तसं भजन पांडवांनी सोडलं नाही, भजन कोणीच सोडलं नाही, त्याच्यामुळं आम्ही हे शेतकऱ्यासाठीच करतो हा कार्यक्रम.
धन्यवाद. हे होते फुलचंदजी कराड आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र याच परळीच्या जे मोंढा मैदान आहे, वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, मनोरंजनाचे कार्यक्रम देखील याच ठिकाणी पार पडलेत आणि आज प्रकाश महाराज साठे यांची कीर्तन सेवा पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही या दरम्यान आपल्याला नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरतं.